नमस्कार सर्वांना, आज या ठिकाणी आपण सोलकढीची एकदम साधी सोपी रेसिपी पाहणार आहोत. चला तर आपण तयारीला लागू. यासाठी मी ओला नारळ घेतलेला आहे आणि हा नारळ आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. आता सोलकढी पिण्यासाठी आपल्या कोकणात जाण्याची आपल्याला गरज नाही. आता सोलकढी आपण घरच्या घरी पण बनवू शकतो. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला पण सोलकढी नक्कीच जमेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ओला ओला नारळ आहे तो कट करून घ्यायचा आहे. आपण ओला नारळ कट करून घेऊया. त्यानंतर आपल्याला यासाठी पुदिना लागणार आहे. पुदिन्याने ह्याला खूप छान चव येते. सोलकढीसाठी पुदिना हा आवश्यकच असतो. त्यानंतर आपल्याला अद्रक एक अद्रक एकदम थोडंसं लागणार आहे, जास्त नाही घ्यायचं. आपण अद्रक कट केलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सगळं घेऊया. अद्रक घेतलेला आहे, नंतर पुदिना कट केलेला घेतला आहे. त्यानंतर आपण कट केलेला ओला नारळ आहे, खोबरं ते घेतलेलं आहे. नंतर आपल्याला एक मिरची लागणार आहे. जास्त तिखट असेल तर तुम्ही अर्धी घेऊ शकता. आता आपली मिरची कट करून झालेली आहे. त्यानंतर चवीसाठी थोडी कोथिंबीर घेऊया, ती पण कट करून एका ताटात साईडला ठेवूया. त्यानंतर आपल्याला लसणाच्या फक्त दोनच पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि त्या पण कट करायच्या आहेत. आपण मिक्सरच्या भांड्याला डायरेक्ट जर टाकल्या या पाकळ्या तर काय होतं, त्या बारीक होत नाहीत. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, बारीक असं चॉप करून घ्यायचे आहेत ह्या लसणाचे, त्याच्यामुळे वेगळी अशी चव येते. आता छोटे छोटे बारीक चॉप या लसणाचे करून घेऊया. ते पण एका प्लेटमध्ये साईडला ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता ओला नारळ, मिरची, कोथिंबीर, चॉप केलेला लसूण, कट केलेला अद्रक आणि पुदिन्याची थोडी पानं मी सोलकढी बनवण्यासाठी घेतलेली आहेत. त्यानंतर आपल्याला सोलकढी बनवण्यासाठी थोडीशी जिरं लागणार आहे, चवीसाठी आपल्याला साखर लागणार आहे, थोडंसं मीठ लागणार आहे. आता एक मिक्सरचं भांडं मी घेतलं आहे. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये मी कट केलेला नारळाचे तुकडे टाकले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे.
त्याच्यानंतर पुदिना टाकायचा आहे. पुदिन्याने खूप छान फ्लेवर येतो. नंतर मिरचीचे कट केलेले तुकडे टाकलेले आहेत. नंतर चवीसाठी कोथिंबीर टाकले आहे. कट केलेला लसूण आहे, कट केलेला पुदिना आहे, जिरे आहे. त्यानंतर साखर आपल्याला टाकायची आहे. साखरी साखरेमुळे आंबट गोड अशी चव ह्याला येते सोलकडीला. त्यानंतर कोकम आहे, तो कोकण कोकम आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे एक वाटी. मी अर्धी वाटी टाकला आहे. तुम्हाला जास्त आंबट हवा असेल तर तुम्ही एक वाटी टाकू शकता. माझी एक छोटी वाटी आहे, त्याचं मी प्रमाण ठेवलं आहे. आता ते आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. जास्त मोठं राहिलं असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि ते नंतर मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आपण आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये आपल्याला गाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. गाळणीने बारीक केल्यामुळे काय होतं, चोथा हा वरती राहतो आणि मिक्सरमधले जे सारण आहे ते पाणी आहे ते सोलकडीचं खाली राहतं आणि चोथा आपल्याला फेकून द्यायचा आहे, तो नाही घ्यायचा. गाळणीनं आपण व्यवस्थित असं गाळून घेऊया. तुम्ही सोलकडी ही उन्हाळ्याच्या दिवसात पण पिऊ शकता, कारण सोलकडी ही पित्तनाशक असते आणि आरोग्यासाठी खूप चांगली आणि पौष्टिक असते. मी थोडंसं चमच्याने दाबते आहे, कारण ह्या गाळणीला भरपूर असं पाणी राहिलेलं आहे सोलकडीचं. दाबल्यामुळे काय होतं तर ते खाली जातं. आता मी एका ग्लासामध्ये हे घेते. आता मी ग्लासामध्ये तुम्हाला सोलकडी टाकून दाखवते कशी झाली आहे. आपली सोलकडी एकदम झटपट बनवून तयार आहे. ही सोलकडी तुम्ही घरच्या घरी पण बनवू शकता. आता ही सोलकडी मी गार्निशिंगसाठी याला वरून मी पुदिन्याची पानं लावलेली आहेत आणि पुदिन्याचा फ्लेवर असल्यामुळे ह्याला खूप छान अशी चव येते. ही सोलकडी तुम्हाला घरच्या घरी पण बनवता येऊ शकते. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे ही सोलकडी तुम्हाला करता येईल. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.